मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चॅनल mahacarrermanchमध्ये. आज आपण महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक भरती दोन हजार पंचवीसबद्दल संपूर्ण माहिती घेणार आहे. एकूण पदे किती असतील, पगार किती आहे, अर्ज प्रक्रिया कशी करायची आहे, अर्ज शुल्क किती आहे, अभ्यासक्रम काय आहे आणि यासोबतच इतर माहिती. तर मित्रांनो, या काळात जेवढे पण म्हणजे पाच सहा महिन्यात जेवढे पण कोऑपरेटिव्हच्या जाहिराती आल्या आहेत त्यामधली ही जाहिरात मी म्हणेल की खूप चांगली आहे, कारण की याच्यामध्ये वन सिक्स्टी सेवन पोस्ट आहेत आणि पगारसुद्धा चांगला आहे. म्हणजे पिऊनला कमीत कमी चोवीस हजार पाचशे आहे आणि ऑफिसर्सला अराउंड बावन्न हजार ते शंभर आहे. Means like a government kind of the job आहे. तर संपूर्ण माहिती बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जे पण तुम्हाला काही क्वेश्चन्स क्युरीज असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा. चला तर मग सुरू करूया. तर जसे की स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, बँकेचं नाव आहे Maharashtra state cooperative bank limited, जी की मुंबईमध्ये याची मेन ब्रांच आहे. नोकरीचं ठिकाण ही संपूर्ण महाराष्ट्र आहे. एकूण पदे ही एकोणीसशे सदुसष्ट आहेत. अर्ज पद्धती पूर्णपणे ऑनलाईन असेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत आहे आणि अर्ज करण्याची जी डेट आहे ती सतरा जुलैपासून स्टार्ट झालेली आहे. यानंतर आपण बघणार आहे की कुठल्या पोस्टसाठी किती जागा आहेत. तर जसं की तुम्ही बघू शकता, ट्रेनी ज्युनियर ऑफिसरसाठी फोर्टी फोर जागा आहेत, ट्रेनी असोसिएटसाठी पन्नास जागा, ट्रेनी टायपिस्टसाठी नऊ जागा, ट्रेनी ड्रायव्हरसाठी सहा जागा, ट्रेनी पिऊनसाठी अठ्ठावन्न जागा, तर असे total one sixty seven post आहेत. आता आपण बघणार आहे की कुठल्या पोस्टसाठी काय शैक्षणिक पात्रता असणे तुमच्याकडे कंपल्सरी आहे. तर सगळ्यात पहिले आपण बघणार आहे की ज्युनियर ऑफिसर्स आणि असोसिएट्स, तर त्यासाठी कुठलीही शाखेतील पदवी चालणार आहे. कमीत कमी तुमच्याकडे फिफ्टी पर्सेंट असणे कंपल्सरी आहे. त्यानंतर सोबतच दहावीमध्ये मराठी विषय असणे कंपल्सरी आहे. त्यासोबतच जर तुम्ही का ज्युनियर ऑफिसरचा फॉर्म भरत असाल तर त्यासाठी तुम्हाला दोन वर्ष एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे ॲज अ ऑफिसर कुठल्याही अर्बन किंवा डी सी सी बँकमध्ये. ही अट असोसिएटसाठी नाही आहे, ही फक्त ज्युनियर ऑफिसरसाठी आहे. टायपिस्टसाठी आपण बघणार आहे की कुठलीही पदवी चालणार आहे. मराठी विषय असणे कंपल्सरी आहे दहावीमध्ये. याच्यासोबतच तुमच्याकडे मराठी थर्टी इंग्लिश फोर्टी वाला सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, टायपिंग सर्टिफिकेट. चालकसाठी फक्त दहावी उत्तीर्ण पाहिजे, मराठी विषय पाहिजे दहावीमध्ये, त्यासोबतच तुमच्याकडे valid L M V driving licence पाहिजे. याच्यानंतर शिपाईसाठी तर फक्त दोनच क्रायटेरिया आहेत की तुम्ही फक्त दहावी उत्तीर्ण आणि तुमच्या दहावीमध्ये मराठी विषय असणे अनिवार्य आहे. तर ही झाली शैक्षणिक पात्रता. यानंतर आपण वयोमर्यादा बघणार आहे. ऑफिसरसाठी तेवीस ते बत्तीस वर्ष आहे, असोसिएटसाठी एकवीस ते अठ्ठावीस, सेम टायपिस्टसाठी सुद्धा सेमच आहे एकवीस ते अठ्ठावीस. चालक आणि शिपाईसाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत तुमचं वय असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता.
अर्ज कुठं करायचा आहे याबद्दल थोडं जाणून घेऊया. तर जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, याचं यू आर एल इथं दिलेलं आहे की M S C bank dot com slash करिअर्सवरती. ही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ही स्क्रीन दिसेल, जिथं तुम्हाला सेकंड ऑप्शन दिसतं आहे की application registration link for the recruitment of the trainee junior officers, trainee associates, typist, drivers and the peons. या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला तुमचं पर्सनल डिटेल्स तिथे टाकायचे आहेत, ॲड्रेस टाकायचा आहे, एज्युकेशनल डिटेल्स तिथे टाकायचे आहेत, फोटो आणि सिग्नेचर अपलोड्स करायचे आहेत. याच्यासोबतच त्यांनी काही डॉक्युमेंटसुद्धा मागितले आहेत, ते सुद्धा तुम्हाला इथं अपलोड करायचे आहेत. ॲप्लिकेशन फी भरायची आहे, फायनल सबमिशन करायचं आहे आणि ॲप्लिकेशनची तुम्ही एक प्रिंट पण काढून तुमच्याकडे ठेवू शकता. त्यानंतर आपण बघणार आहे की निवड प्रक्रिया कशी असेल. तर निवड प्रक्रिया in general I B P S जशी घेतो तशीच आहे की आधी रिटन एक्झाम्स होणार, जर टायपिस्ट असाल तर स्किल टेस्ट होणार आणि नंतर कागदपत्राची पडताळणी आणि डायरेक्टली मुलाखत होऊन तुम्हाला ऑर्डर भेटेल. तर जसं की तुम्ही बघू शकता की इथं सिलेबस थोडासा वेगळा वेगळा आहे. जर का तुम्ही ट्रेनी ज्युनियर ऑफिसरसाठी फॉर्म भरला असेल तर इन जनरल इथं तुम्हाला जे एक्झामिनेशन घेणार आहेत त्यात विषय आहेत की प्रोफेशनल नॉलेज असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला इंग्लिश मध्ये इंग्लिशचे काही प्रश्न राहतील, बँकिंग अँड जनरल अवेअरनेसचे राहतील, क्वालिटेटिव्ह अँड न्यूमरिकल ॲबिलिटीवरती राहणार. तर क्वेश्चन्स किती आहेत तर फोर्टी फोर्टी इच क्वेश्चन्स राहणार, तर टोटल एकशे साठ क्वेश्चन्स आहेत आणि मार्क्ससुद्धा एटी फोर्टी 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 असे दोनशे मार्क्स आहेत. हा पेपर संपूर्णपणे इंग्लिशमध्ये राहणार, याच्यात मराठीचा ऑप्शन नाही आहे. टोटल तुम्हाला एकशे वीस मिनटं भेटतील. यानंतर आपण बघणार आहे की ट्रेनी असोसिएट्ससाठी जे आहे एक्झाम त्याचा काय पॅटर्न असणार. तर हा सिम्पल आपला I B P एसचा जसा असतो तसंच आहे की ॲबिलिटी आणि कम्प्युटर ॲप्टिट्यूड तुमची चेक केला जाणार, मग English, banking awareness, general awareness, qualitative and numerical ability. Questions same आहेत वन सिक्स्टी, मार्क्स सेम आहेत टू हंड्रेड आणि हे सुद्धा फक्त इंग्लिशमध्येच तुम्ही तुमची एक्झाम राहणार आहे. याच्यासाठी त्यांनी टोटल वन ट्वेंटी मिनिट्स दिले आहेत. त्यानंतर जी टायपिस्टसाठी आहे एक्झाम त्यात तुम्हाला चार विषय आहेत, मराठी लँग्वेज आणि कॉ and comprehension, then reasoning ability, general awareness ज्याच्यामध्ये की तुम्हाला कम्प्युटर अवेअरनेससुद्धा इन्क्लुडेड असेल, क्वांटिटेटिव्ह अँड न्यूमरिकल ॲबिलिटी ज्याच्यामध्ये तुम्हाला आपले जे मॅथ्सचे क्वेश्चन असतात ते राहतील. तर ही तर झाली तुमची फेज वन आणि जे मुलं या फेज वनमध्ये पास होतील त्यांच्यासाठी सेपरेट फेज टू घेतलं जाणार, ज्याला की आपण स्किल टेस्ट म्हणतो. तिथं तुमची टायपिंगची स्किल हे मेजर करतील. तर जसं आधी पण मी तुम्हाला सांगितलं की तुमच्याकडे मराठी थर्टी आणि इंग्लिश फोर्टी सर्टिफिकेट असणे कंपल्सरी आहे आणि त्याच्यावरतीच तुमची एक्झाम फेज टूमध्ये घेतल्या जाणार. याचे सगळे डिटेल्स तुम्हाला त्यांच्या वेबसाईट्सवरती भेटतील जर का तुम्ही फेज वन क्लिअर केली. नंतर पिऊनसाठी यांनी सिम्पल ठेवलं, पिऊन आणि ट्रेनर आणि ड्रायव्हरसाठी तरीसुद्धा इथं पण चार विषय असणार आहेत, reasoning, general English, general awareness, numerical ability.
टोटल एकशे वीस क्वेश्चन्स राहणार आहेत, मार्क्ससुद्धा एकशे वीस आहेत. टायमिंग नव्वद मिनिटाचा पेपर राहणार आणि इथं तुम्हाला व्हर्जन्स देण्यात येणार आहे की तुम्ही इंग्लिश आणि मराठी मध्ये पेपर देऊ शकता. फक्त इंग्लिश विषय जो असणार तो इंग्लिशमध्ये असणार, बाकीचे तुम्हाला ऑप्शन्स इथं भेटतील मराठी आणि इंग्लिशचे. पिऊन आणि ड्रायव्हर सोडून बाकीचे इतर जे पण एक्झाम्स आहेत ते फक्त इंग्लिशमध्ये होणार आहेत, इथं मराठीचं ऑप्शन तुम्हाला राहणार नाही. यानंतर आपण बघणार की इन जनरल अभ्यासक्रम काय राहणार आहे. जर तुम्ही I B P एसची एक्झाम देत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की जनरल अवेअरनेसमध्ये मोस्टली करंट अफेअर्स विचारतात, जे की रिलेटेड टू बँकिंग आणि फायनान्शियल जागरूकता असते, ज्याच्यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था कशी असणार आणि कोऑपरेटिव्ह बँकिंग संबंधित प्रश्न याच्यात राहतात. तर ह्या जनरल अवेअरनेससाठी तुम्ही आम्ही आमच्या चॅनलवरती कोऑपरेटिव्ह बँक रिलेटेड काही क्वेश्चन्सचे व्हिडिओज अपलोड केले आहेत, ते तुम्ही बघू शकता. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देणार आहे, तिथे जाऊन तुम्ही ते बघू शकता. इंग्लिश ग्रामर, इंग्लिशसाठी grammar, vocabulary, comprehension, sentence arrangement आणि एरर डिटेक्शन राहणार. सेम रिझनिंग ॲबिलिटीसाठी तुमचं कोडिंग, डिकोडिंग, सिलोगिझम, रक्तसंबंधी पॅटर्न, दिशा आणि तर्कसिद्धी संबंधित काही क्वेश्चन्स राहू शकतात. ॲप्टिट्यूडमध्ये तुमची संख्यात्मक क्षमता, सरासरी प्रमाण व प्रमाण भाग, साधारण चक्रवाढ व्याज, वेळ, काम, गती व अंतर, डेटा इंटरप्रिटेशन या रिलेटेड तुमचे क्वेश्चन्स असू शकतात. संगणक ज्ञानमध्ये बेसिक संगणक हार्डवेअर व सॉफ्टवेअरची माहिती विचारू शकतात. नंतर एम एस ऑफिसबद्दल, इंटरनेट व नेट बँकिंग. संगणक ज्ञानसाठी सुद्धा मी दोन व्हिडिओज बनवलेले आहेत जे की स्पेशली कोऑपरेटिव्ह बँकसाठीच आहेत, तर त्याचे लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथं जाऊन तुम्ही ते क्वेश्चन्स बघू शकता. वेतन श्रेणी आणि अर्ज शुल्क आता बघूया, जे की आपलं इम्पॉर्टंट भाग आहे की वेतन आपल्याला किती भेटणार आहे. तर जे पण आपले ज्युनियर ऑफिसर्स राहतील, ट्रेनी ज्युनियर ऑफिसर्स, त्यांना ट्रेनिंगच्या काळात म्हणजे की जे काही एक वर्ष राहणार आहे ट्रेनिंग, तर त्याचे तुम्हाला तीस हजार भेटणार आहेत. आणि ट्रेनिंग केल्यानंतर जर तुम्ही त्यांनी तुम्हाला कंपल्स म्हणजे जॉईनिंग केलं बेस्ड ऑन तुमचे स्किल्स आणि परफॉर्मन्स त्या वर्षी, तर त्यानंतर तुम्हाला हा जो पगार राहणार तो बावन्न हजार शंभर राहणार. सिमिलरली असोसिएटसाठी स्टार्टिंगला तुम्हाला पंचवीस हजार भेटतील जे की ट्रेनिंग पिरियडमध्ये, आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला चौतीस हजार चा चारशे रुपये भेटणार आहे. टायपिंगसाठी सेमच पगार आहे, पंचवीस हजार ट्रेनिंगला, चोवीस चौतीस हजार चारशे आफ्टर ट्रेनिंग. याच्यासोबतच तुम्हाला सहाशे पन्नास टायपिंग भत्तासुद्धा तुम्हाला ॲडिशनल इथं भेटणार आहे टायपिस्ट टायपिस्टला फक्त. नंतर चालकसाठी स्टार्टिंगला ट्रेनिंगमध्ये तुम्हाला बावीस हजार आणि ट्रेनिंग झाल्यानंतर तुम्हाला सत्तावीस हजार सातशे पगार राहणार आहे. आणि शिपाई पदासाठी वीस हजार ट्रेनिंगमध्ये आणि ट्रेनिंग झाल्यानंतर चोवीस हजार पाचशे. तर तुम्ही इथं बघू शकता की खूप चांगले वेतन श्रेणी इथं देण्यात आलेले आहे. जेवढे पण आता सध्या आपण कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये बघतो तर जास्तीत जास्त पंधरा ते वीस हजार वगैरेच पेमेंट असतात. During training and after training also वीस पंचवीसच्याच रेंजमध्ये असतात, जा एवढे जास्त ते पेमेंट देत नाहीत. पण इथं तुम्ही बघू शकता की as compare to the other cooperative bank इथं तुम्हाला पगार चांगला भेटत आहे.
पगार चांगला आहे म्हणून यांची अर्ज शुल्काची प्राईससुद्धा जास्तच आहे. ज्युनियर ऑफिसरला त्यांनी सतराशे सत्तर तुम्हाला लागणार आहेत, पे करावं लागणार आहेत आणि इतर सर्व पदांसाठी तुम्हाला एक हजार एकशे ऐंशी पेमेंट करावं लागणार आहे. पेमेंट पूर्णपणे ऑनलाईन राहणार आहे. तर मित्रांनो, ही सगळी माहिती होती आपली महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक भरती संबंधात. जर का तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्या मित्रांमैत्रिणींपर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे तर चॅनलला शेअरसुद्धा करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.